भाजपचे आमदार आणि मंत्री Nitesh Rane यांनी दोन दिवसाअगोदर एक वेगळाच दावा केलाय. त्यांनी त्यामध्ये म्हटलं, सगळ्यांचा बाप एकच आहे, तो म्हणजे भाजप. याशिवाय Nitesh Rane यांनी सर्वात महत्त्वाचं सांगितलं, विरोधी पक्षाच्या आमदार आणि खासदार कोणालाही निधी भेटत नाही, कारण की त्यांचा निधी आम्हीच थांबवला आहे. Nitesh Rane यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यावरती त्यांचेच बंधू Nilesh Rane यांनी ट्विट करत सांगितलं, असं बोलणं एका मंत्री आणि आमदाराला शोभत नाही. आपण सर्व महायुती सरकारमध्ये आहोत, त्याच्यामुळं सर्वांनी भान ठेवून बोललं पाहिजे. नेमकं Nitesh Rane अगोदर काय म्हणले ते पाहू, त्यानंतर त्यांचेच बंधू Nilesh Rane यांनी काय सांगितलं ते पाहू.
ज्या पद्धतीने एकत्र पद्धतीने काम करत आहात, कुलकर्णी साहेब तुमच्या नेतृत्वाखाली मी अपेक्षा व्यक्त करून जाईन की दोन हजार एकोणतीस ला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळेचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण वाटचाल सुरू करू आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तर आपल्याला देतच आहे. एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले ते कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे, नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्याला देवेंद्र फडणवीस म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिळून दे, चार दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे आणि शेवटी मग कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही, ते हळू टप्प्याटप्प्याने कळेल. आणि मग बाकीचे जे काही उबाठाचे कोण आमदार आणि कोण खासदार इथे जास्त फो किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा.
आपण काय शंभर टक्के मंत्री सारखे वागत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये. साहेबांना आठवण करून द्यायला लागते, अरे नितेश तू आता मंत्री झालाय. पण शेवटी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं ती भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर ती काय भाषा चालणार नाही. अगर समोरचा अगर प्रेमाने बोलत असेल तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रेमाने बोलेल, पण समोरचा अगर वाकड्यात जायचं ठरत असेल तर मग तो कॉन्ट्रॅक्ट कुलकर्णी साहेब आमच्याकडे द्या, आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने, काय चिंता करू नका, सगळ्या बाबतीत आहे. आता पण मी कलेक्टर कार्यालयाच्या नंतर तुम्हाला माहिती आहे अँटी चेंबरमध्ये भेट देऊन आलेलो आहे. इकडचे काही होते अधिकारी, सगळेच आहेत असे नाही, पण काय आहेत मस्ती करणारे आमच्या कार्यकर्त्यांबरोबर भारतीय जनता पक्ष आणि परिवाराच्या आहेत काय, त्यांना थोडं आठवण देऊन आलो ते बाबा विसरू नका, बदलीचा जेव्हा चिठ्ठी हाताची.
अ, मनसे आणि अ, उद्धव ठाकरेची शिवसेना एकत्र येण्याच्या संदर्भातल्या ज्या चर्चा आहेत, काय नेमका परिणाम वाटतो तुम्हाला?
त्यांनी एकत्र यावं किंवा न यावं हा त्यांचा विषय आहे. त्यांनी बॅटबॉल खेळावा की टेबल टेनिस खेळावं हा त्यांचा विषय आहे. आम्ही कसं काय बोलणार त्याच्यामध्ये? त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत, त्यांनी त्यांचं बघावं. पण काही जरी झालं तरी महायुती मोठ्या फरकाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका जिंकणार. तयारी तशी चालू आहे आणि जनमानसामध्ये तशी इमेज आमच्या सरकारची तशी झालेली आहे. म्हणून ज्यांना भीती वाटत असेल आणि त्या भीतीपोटी एकत्र येत असतील त्याला आम्ही काय करणार?
मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न अजून प्रलंबित आहे, बऱ्याच ठिकाणी अपघात होत आहेत. अ, कशा पद्धतीने?
एका आता स्पॉटवर मी चाललेलो आहे आणि जिथे जिथे गरज आहे तिथे आम्ही आमचे खासदार राणेसाहेब त्यांच्याशी चर्चा करतोय, खासदार साहेब गडकरी साहेबांशी चर्चा करतायत. लवकरात लवकर ह्याच्यातला तोडगा काढण्यासाठी आम्ही सगळेच कामाला लागलेलो आहोत. पक्ष म्हणून तर आम्ही करतोच आहोत, पण सरकार म्हणून पण जिथे जिथे काही कमी पडत असेल ते सरकारला सांगायचंही आपलं काम आहे, तेही आम्ही करतोय आणि खासदार साहेब त्याच्यावरती खास लक्ष देऊ नये.
बरेच दिवसानंतर आपण चिपळूणमध्ये आलात, नवीन कार्यकर्त्यांची भेट झालेली आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, बरेच दिवसानंतर मी चिपळूणमध्ये नाही आलो, बरेच दिवसानंतर तुम्ही मला भेटला चिपळूणमध्ये. मी चिपळूणमध्ये येत असतो, कुठल्या तरी कार्यक्रमाला, लग्न, मागच्या वेळेस लग्न होतं त्याला आलो होतो, म्हणून तुमची भेट झाली नाही, पण मी चिपळूणात येत असतो. आणि चिपळूणचं आणि माझं नातं असं आहे की मी कधी जरी आलो तरी चिपळूणमध्ये येतोच, बाकी कुठे न जरी नाही आलो तरी.
अ, एकीकडे गोवंश हत्येच्या संदर्भात सरकार गंभीर्याने विचार करत आहे आणि असं असताना अ, हे जे गोवंश किंवा गोमांस सापडण्याचे प्रकार जे दिवसेंदिवस वाढत आहेत, काल दापोलीमध्ये देखील एकोणतीस जनावरांना हस्तगत करण्यात आलेलं
साहेब.
हम्म.
आहे.
शिवसेनेचे तिथे मंत्री आहेत, आमदार आहेत, असं असताना
नाही नाही विषय बघा, लक्षात घ्या, शिवसेनेचे मंत्री आमदार असा विषय नसतो. हे क्रिमिनल आहे, हे जे कोण तस्करी करतात हे क्रिमिनल आहे. हा विषय मी सभागृहात पण उचलला होता. सभागृहामध्ये जर तुम्हाला आठवत असेल, दोनच अधिवेशनं झाली, एक नागपूरचं झालं पाच दिवसाचं, त्याच्यानंतर बजेटचं झालं. त्या बजेटच्या अधिवेशनामध्ये मी काय बोललो होतो आणि त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब काय बोलले होते की ह्याच्यावर आता मोका लागणार, जे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्या क्राईममध्ये भेटणार त्यांना मोका लागू शकतो. मी मागे रश्मी शुक्लाजींना पण भेटलो, त्यांनाही मी तेच सांगितलं की आता हे वाढणार कारण का सण येतोय, जिथे पकडून द्यावं लागणार तिथे पकडून द्यावंच लागणार. आता ही ही काय इकॉनॉमी काय आजची नाहीये, ह्यांना आपल्याला नष्ट करायचं आहे. तर नष्ट करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचं रॅकेट फोडावं लागेल. लक्षात घ्या, ही गुरं किंवा या गायी ज्या काय नेतात ना, हे पश्चिम महाराष्ट्रात नेतात, कराडला, साताऱ्याला, तिथे कत्तलखाने आहेत. तिकडच्या मी एस पीला पत्र लिहिलंय की तुम्ही तिकडचे बंद करा, म्हणजे इकडची तस्करी बंद होईल. हा फक्त एक दोन जिल्ह्याचा विषय नाही राव, हा महाराष्ट्राचा विषय आहे. महाराष्ट्रभर हे विषय हे कोकणात तरी फार कमी संख्येने होतात. जर तुम्ही वरती गेलात ना, धुमाकूळ चाललाय. हे कुठेतरी बंद व्हावं, गोहत्या थांबावी. आम्ही रस्त्यावर उतरतो वेळोवेळी, आमचेच कार्यकर्ते अरेस्ट होत आहेत. सरकारला आम्ही सांगतोय ह्याच्यावरती मोका तर आता लागलेलाच आहे, पण जे रॅकेट आहे ते पोलिसांनीच तोडलं पाहिजे. आता जर कुठे पोलीस कमी पडत असतील तर आम्ही काय पोलिसांच्या मागे पडणार आहे? पोलिसांनी पोलिसांचं काम करावं, सरकार म्हणून आम्ही करतोच आहोत.
कोकणामध्ये यावेळेला मान्सूनपूर्व पावसाने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे, आंबा बागायतदारांचं.
हम्म. हे पंचनामे सुरू आहेत, जसे जसे शासन दरबारी ते पंचनामे जातील त्याच्यावरती निवारा होणारच. पाऊस लक्षात घ्या, वीस पंचवीस दिवस अगोदर आलाय, तर नुकसान झालंय. जिथे जिथे पंचनामे करावे लागतील किंवा लागलेत किंवा झालेत ते सगळे सरकार निवारा करणार त्याच्यावर.
पण असं म्हटलं जातं की ज्या ज्या वेळेला एकूण मागणी होते की नुकसान भरपाई मिळावी किंवा शेतकऱ्यांना चांगली मदत व्हावी, तर त्या मागणीकडे मुख्यमंत्री जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात, कोकणाकडे दुर्लक्ष होतं.
हा तुमचा प्रश्न आहे की नेमका कोणाचा प्रश्न आहे?
भास्कर जाधव
हा, तर आता जर तुम्ही मला पुरावा दिला की ह्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं, पंचनामा एवढा झाला आणि त्याच्यासमोर नुकसान भरपाई एवढी मिळाली, कमी मिळाली किंवा मिळालीच नाही, त्याच्यावरती आपण बोलू शकतो. पण तुम्ही पुरावा तरी दिला पाहिजे ना.
त्यांनी जे पत्र पाठवलं नुकसान भरपाई मिळावी किंवा चांगली मदत द्या शेतकऱ्यांना, त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी अजून सही देखील केली.
आमची सगळ्यांचीच मागणी आहे नुकसान भरपाई चांगली मिळावी कोकणामध्ये. तुम्ही कदाचित सभागृहातली भाषणं ऐकत नसाल आमची, काही ठराविक नेत्यांची ऐकत असाल, पण आमची ऐकत जा, त्याच्यामध्ये आम्ही तीच मागणी केली आहे.
ट्विट आहे, नितेश Nitesh Rane यांनी जरा सांभाळून बोलावं, काय नेमका याचा संदर्भ?
नाही, मी तो विषय धाराशिवचा होता, तो विषय जो बोलायचा होता की आपण महायुतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे, त्याच्या पलीकडे काही नाही.
एक मिनिट.